ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी, सांगोला शहर विकास आघाडीचे नेते आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंतसाहेब आपल्यासोबत आहेत. सावंतसाहेब, प्रचार कसा चाललाय?
प्रचार चांगला चांगला जोमानं सुरू आहे.
बरं.
गेले सातत्यानं जसं आम्ही अर्ज भरले 17 तारखेला आणि त्यानंतर छाननी झाल्यानंतर आम्ही प्रचाराला लागलोय.
बरं बरं.
आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार मारुती आबा आज एवढ्या तसं उत्साहात ह्या वयामध्ये सुद्धा ते उत्साहात सकाळी अगदी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी उशीरपर्यंत, म्हणजे अगदी काय म्हणजे हे काय मतदार झोपेपर्यंत ते प्रत्येका घरी पोहोचतात.
उत्साहात आणि दिवसभर दिवसभर फिरतायत. हो. बरं बरं बरं. अच्छा अच्छा बरं.
आणि योगायोगानं आम्हाला उमेदवार असा लाभलेला आहे की सांगोला शहरातील वय वर्ष 10 च्या आतला सोडला तर असा कुठलाही व्यक्ती नाही की जो मारुती आबा बनकर साहेबांना ओळखत नाही.
हां हां. ओळखत नाही. अच्छा.
अशा पद्धतीने प्रचाराची धामधूम खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
अच्छा, पुढचं नियोजन कसं कसं राहील साधारण, म्हणजे दिवसभराचं शेड्यूल काय राहतं आपलं?
आता आम्ही सगळ्या जरा सध्या आता जोमात सुरू केलं. सुरुवातीला आम्ही इतकं जोम नव्हता, पण आता सध्या आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत असा सातत्यानं प्रत्येक घरी होम होम पोहोचतोय, प्रत्येक घरी पोहोचतोय.
बरं. बरं बरं
नंतर 2 नंतर 1-2 तासाची उन्हाच्या वेळेस विश्रांती घेतोय आणि नंतर परत 4 नंतर ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत महिलांसहित, 7 नंतर परत महिलांना घरची कामं असतात तेव्हा 7 पर्यंत आम्ही कंटिन्युअस प्रचार करतो.
बरं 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 बरं. साधारण विकासाच्या संदर्भातले कुठले मुद्दे या प्रचारामध्ये तुम्ही लोकांशी बोलताना हे करतायत किंवा कुठल्या मुद्द्याला धरून पुढे या सगळ्या गोष्टी नेणार आहात?
तर वाडी वस्तीवर हा प्रभागात तुम्ही इथं आला, हा माझा स्वतःचा प्रभाग.
बरं, हां.
मी मागच्या वर्षी इथून नगरसेवक होतो.
बरं.
यावर्षी आता माझ्या कुटुंबातली माझी सौभाग्यवती सुजाता केदार सावंत असतील, चव्हाणताई असतील, उन्मेष खंडागळे आणि आता हे लोकनियुक्त नगराध्यक्ष मारुती आबा हे निवडणूकमध्ये उतरलेले आहेत.
हो हो आणि मारुती आबा. हो.
या प्रभागामध्ये सगळ्यात मुख्य अडचण ते रस्त्याच्या आणि लाईटच्या आणि पिण्याच्या पाण्याच्या, आणि शहरामध्ये अडचणी आहेत त्या रस्त्याच्या, लाईटच्या, पिण्याच्या पाण्याच्या, ड्रेनेजच्या म्हणजे गटारीच्या.
बरं. हं, हं. बरोबर आहे. स्वच्छता या सगळ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
मग त्यामुळे आता भुयारी गटरी योजना ही सांगोल्यासाठी मंजूर झालेली आहे, त्याचं कामही सुरू आहे.
हं. बरं बरं.
आता ते काम सुरू असल्यामुळं जे रस्ते सगळे उखडले गेलेले आहेत त्यामुळे धुळीचं साम्राज्य प्रचंड मोठं सांगोल्यात आहे.
अच्छा
आता तुर्तास आमचा मोठा अजेंडा तोच आहे.
अच्छा. हां.
नगराध्यक्षाची निवड झाल्यानंतर अगदी काही दिवसातच त्या रस्त्यांची व्यवस्था करण्यासाठी प्राधान्याने काय करता येईल हा आमचा मुख्य अजेंडा असणार आहे.
रस्त्याचं काम प्राधान्याने करावं लागतं. हं, हं, हं.
आणि त्यानंतर आता या भागामध्ये काली फिरत असताना कचरा डेपोच्या काय जवळ फिरत होतो, तिथं काही समस्या होत्या, त्यामध्ये मी तिथं त्या भागामध्ये गेलो, काय आमचे मित्रमंडळी त्यांच्या घरी बसलो.
बरं बरं बरं
ती वास्तविक परिस्थिती तशी आहे की मी बाहेर आलो घरात तर त्यावेळेस आपण एखादे ह्या म्हणजे धुराडं पेटल्यानंतर कारखान्या शेजारी कसं जातो अशा पद्धतीचा वास तिथे येत होता.
बरं. बरोबर आहे. हं, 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 हं. अच्छा. हां हां.
म्हणजे त्या माणसांना अनेक रोगराईला समोर जावं लागेल ही परिस्थिती मी स्वतः कालही पाहिली. याच्या अगोदरही मी नगरसेवक असताना तक्रारी आल्या होत्या, त्यावेळेस त्यावर रिसायकलिंग प्रोसिजर आम्ही चालू केली होती.
हं, हं,
पण हा प्रश्न त्यांना कालच मी म्हणलं, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आपण हे निदर्शनास आणून देऊ आणि लवकरात लवकर ह्या कचरा कुंडीमध्ये जेणेकरून बाहेरच्या आजूबाजूच्या मंडळींना त्रास होणार नाही आणि घाण वास येणार नाही किंवा कुठलाही प्रदूषण तिथं होणार नाही, ह्याची काळजी घेऊ.
हं, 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 हं.
असे काही जे काही प्रश्न आहेत सांगोल्यातले, म्हणजे कचरा कुंडीत.
अच्छा, बरं. हं.
तर मंडळी, हे होते चेतनसिंह केदार, भाजपचे जिल्हाध्यक्ष. विकासाच्या मुद्द्याला धरून ही सांगोला नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचा त्यांनी निश्चय केला आणि त्यानुसार त्यांनी प्रचारालाही सुरुवात केलेली आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.